नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जे उपोषण स्थळ आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जवळजवळ शेकडो कार्यकर्ते, जवळजवळ एकवीस शेतकरी इथं उपोषण करतात. शेकडो शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान होणारं थांबवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे हे शेतकरी बसलेले आहेत. या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आमच्या जमिनीमधून जे टावर जात आहे त्या टावरच्या खालची जमीन जी आहे ती वाहीत राहील, पण नुकसान भरपाई देण्याचं जो शब्द पवनचक्कीवाल्याने ज्या टावरच्या माध्यमातून दिलाय तो एका मीटरला बावीस हजार रुपये देण्याचं ठरवलं आहे, पण आम्हाला तशा पद्धतीने रक्कम मिळाली नाही तर तीन हजार रुपयाने त्याचा मावेजा मिळालेला आहे. अशा पद्धतीने शेतकरी सांगतात. उर्वरित रक्कम जोपर्यंत दिली जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उपोषण सोडणार नाही. हे हजारो शेतकऱ्याचं नुकसान आहे आणि हे नुकसान थांबवावं असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर आपण विचारू या शेतकऱ्यांना की नेमकं प्रॉब्लेम काय आणि टावरवाल्याने फसवलंय कसं. हे फक्त वाशी तालुक्याच्याच नाही तर धाराशिव जिल्ह्यातल्या सर्वच शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे. तर जिल्हाधिकारी साहेब याकडे कशा पद्धतीने बघणार आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने आम्हाला न्याय द्यावा हे आपण जाणून घेऊ शेतकऱ्याकडून, उपोषण करत्या कार्यकर्त्याकडून. साहेब, नेमकं काय परिस्थिती आहे?
नेमकं सध्याच्या स्थितीला जी परिस्थिती आहे ते आज आम्ही दो उपोषणाचा दुसरा टप्पा आहे.
जर हा
सुरुवातीचा जो टप्पा आहे का तो आम्ही वाशी तहसील ठिकाणी केलेला होता.
बर
वाशी तहसीलच्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा आमचा प्रश्न सोडवण्याचा अथवा आमच्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रशासनाने अथवा तहसीलदार साहेबांनी मदत केलेली नाही अथवा प्रयत्नही केला नाही.
बर
ते सोडून आम्ही तिथं उपोषण सोडण्यासाठी आम्हाला तालुका आपल्या जिल्ह्याचे ओमदादा खासदार आले होते. त्यांच्या त्यांना असं आश्वासन दिलं होतं की दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन तारखेला उपोषण सोडलं, दोन तीन तारखेच्या दुपारी बारा वाजेपर्यंत जर कंपनीनं नाही आपले प्रश्न सोडवले अथवा आपला मोबदला नाही दिला तर आपण त्यांचं जे आपल्या शेतामध्ये अतिक्रमण केलेलं आहे, टावर तारा जे ओढलेले आहेत त्या तोडून टाका. पण शेतकऱ्याने कुठल्याही पद्धतीचा कायदा हातात घेतला नाही. आम्ही प्रशासनाची जाण ठेवली आणि सगळ्या गोष्टींची जाण ठेवून आम्ही कायदा हातात घेतला नाही. पण आम्हाला भोळी आशा होती की कंपनी कधीतरी येईल आणि आमच्याकडे बोलल. आठ दिवस गेले, चार दिवस गेले, महिना उलटून गेला तरी कंपनीचा कोणत्याही पद्धतीचा अधिकारी आमच्याकडे आला नाही. मग आम्ही नंतरही उपोषणाचाच लढा उचा हाती घेतला आणि उपोषण कलेक्टर ऑफिसच्या समोर निवेदन देऊन ठेवलेलं आहे. पण आज आमचा दुसरा दिवस आहे तरीही कलेक्टर साहेब आपल्याकडे आलेले नाहीत अथवा आमच्याकडे प्रशासकीय कोणी अधिकारी आलेला नाही. अशा आमच्या मिटिंग घेतल्या गेल्या, पण मिटिंगमध्ये स्पष्ट शब्दामध्ये खोटं शेतकऱ्याला ठरवलं जात आहे. मग शेतकऱ्यानं स्वतःच्या मालकीची जी जमीन दिली आहे, शेत स्वतःच्या मालकीची जमीन देऊन शेतकरी जर आज चोर असेल तर हे कुठंतरी चुकीचं आहे. याच्यासाठी आम्ही प्रशासनाला तहसीलदार साहेबांना निवेदनाद्वारे कळवलेलं आहे की आमच्या मागण्या आणि आमचे जे व्यथा झालेल्या आहेत, आमचे जे व्यथा वेदना अन्याय जे झाला आहे त्या अन्यायावर कुठंतरी आम्हाला न्यायकारक भूमिका तुम्ही घ्यावी आणि आम्हा सर्व शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही आमची मागणी होती.
बॉन्ड पेपरवर तुम्ही कोऱ्या बॉन्ड पेपरवर तुम्ही सह्या केल्या, अंगठे केले.
हा.
शेतकऱ्याला याची माहिती दिली नव्हती का बाबा या बॉन्ड पेपरच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही एवढी एवढी रक्कम देणार आहेत, असं काही नाव ठेवून त्या पवन चिक्कीच्या जे अधिकाऱ्यांनी तुम्हाला सांगितलं नव्हतं का?
हा.
तुम्हाला कोऱ्या टॅम्पवर तुम्ही सह्या केल्यात, एवढा शेतकरी अडाणी आहे का?
हा. नाही, शेतकरी अडाणी नाही. शेतकरी अडाणी हा तर प्रत्येक अधिकाऱ्यांनी प्रत्येक प्रशासनाने ठरवलेला आहे आणि तेच गोष्टी कंपनीवाल्यांना पण ठरवल्यात. पण शेतकरी अडाणी नाही. शेतकऱ्याला जी आहे ती भोळी अपेक्षा आहे, भोळी आशा आहे. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ज्या आपुलकीपणाने, ज्या आपलेपणामध्ये आमच्या शेतकऱ्यासोबत संवाद साधला त्यामध्ये असं दिसून आलं की कंपनीचे अधिकारी कुठेतरी आपल्या शेतकऱ्यांचा असं सहवास करतायत, शेतकऱ्यांचा कुठेतरी हितकारक विषय करतायत. कंपनीच्या अधिकाऱ्यांना आम्हाला प सुरुवातीला आश्वासन असं दिलं की कोऱ्या स्टॅम्पवर सह्या का घेतायत, तर तुम्हाला जी शेवटच्या टावरला रक्कम दिली जाईल तीच रक्कम तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये लिहिली जाईल. आज रेट आपला दोन हजार रुपये आहे, तर उद्या दहा हजार रुपये जर झाला तर तोच रेट ह्या ॲग्रीमेंटमध्ये लिहिला जाईल आणि तो ॲग्रीमेंटची फील केलेली प्रत तुम्हाला शेतकऱ्याला दिली जाईल. पण अशा कुठल्याही पद्धतीचं झालं नाही. हजारो रुपये लोकांना मध्ये हजारो रुपयांचा डिफरन्स आहे. अक्षरशः पस्तीस हजार चाळीस हजार रुपयापर्यंत मीटरचे पैसे दिलेले आहेत. पण आम्ही अशी अवाढव्य रक्कम कुठल्याही पद्धतीची मागितलेली नाही. आम्ही जे रक्कम मागितले लमसम बावीस हजार रुपयाचे मागितले. बावीस हजाराची रक्कम का मागतोय, तर बावीस हजार रुपयाचे आमच्याकडे पुरावे आहेत. आणि भविष्यामध्ये जर कंपनीनं आमचे निर्णय नाही सोडवले, प्रश्न नाही सोडवले, तर भविष्यामध्ये आमचे इथून पुढचे जे रकमेचे पैसे गेलेले आहेत ते आमचे शेतकरी बांधव आम्हाला सपोर्ट म्हणून का होईना त्यांचे प्रूफ पुरावे देतील ही आम्हाला आशा आहे. आणि जर जेवढे लवकर कंपनी प्रश्न सोडवेल तेवढा त्या कंपनीचाच फायदा होईल.
आता तुम्ही सुशिक्षित आहात, शेतकरी अज्ञान म्हणून कोऱ्या टॅम्पवर सह्या करायला, तुम्ही जनजागृती म्हणून यापुढची भूमिका कशी घेणार?
हां हां या
कारण शेतकऱ्याला फसवायले लोक.
हां आज आजवर तर शेतकऱ्यांना फसवलंच गेलेलं आहे.
तुम्ही
हे आम्ही कोऱ्या स्टॅम्पचे पुरावे असं उघडच नाही तर कोऱ्या स्टॅम्पचे पुरावे आम्ही सोबत घेऊन उपोषणाला बसलेलो आहेत. आणि आज प्रशासनाला तहसील ऑफिसला असो अथवा कलेक्टर ऑफिसला असो, आम्ही जर गेलं, आजची आमची मागणी प्रमुख मागणी बावीस हजार रुपयाची होती. ती मागणी जर सांगितलं तर अक्षरशः प्रशासनाचे लोक हसतायत. अशी रक्कम जर दिली आज.
जिल्हाधिकाऱ्यांनी जर आज उद्याच्याला शेतकऱ्याला प्रश्न विचारला, तुम्ही कोऱ्या टॅम्पवर जर सह्या करायला आणि तुमची जमीन जर एखाद्याने तशीच लाटली गेली तर आयुष्यभर पिढ्यान पिढ्या वावरलेली जमीन जर एखादा माणूस डुप्लिकेट सह्या घेऊन जर जमीन आपल्या नावावर करीत असेल तर तुम्ही सह्या करणारच का?
हा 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 हा
असा जर शेतकऱ्याला प्रश्न विचारला तर काय उत्तर आहे तुमचं?
नाही. आज जे सह्या करण्याचं मूळ कारण आहे, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. सगळ्या शेतकऱ्यांना पण ह्या गोष्टी कळतायत. आज शेतकऱ्यांनी सही कुठल्या हिशोबाने केली तर फक्त शेतकऱ्यांना मावेजा दिला आहे, नुकसान भरपाई देणार आहेत. आम्ही त्याच्यामध्ये अधिग्रहण जमीन करणार नाहीत.
बरोबर.
अधिग्रहण करायचं असेल कं त्याच कंपनीचे पवनचक्कीचे विंड टावर मोठे मोठे उभे आहेत, त्यांना जिथं त्यांना अधिग्रहण करायचं तिथं त्यांना रजिस्टर ॲग्रीमेंट केलेले आहेत. आमचं पण असंच मागणं होती की ह्याच्यानुसार की रजिस्टर ॲग्रीमेंट जर केले असते आम्ही कुठल्याही पद्धतीचं बाहेर आलो नसतो अथवा आम्ही कुठल्याही पद्धतीचा आवाज उचलला नसता. आजपर्यंत शे ज्या ज्या शेतकऱ्यांना आवाज उचलला त्या शेतकऱ्यांचा आवाज दाबला गेला आहे. आणि जो प्रशासनानं जो प्रश्न आमच्याकडे येतोय तुम्ही सह्या का केल्या, तर आमचं आजही उत्तर तेच असेल आणि उद्याही तेच असेल. फक्त ॲग्रीमेंट हे नुकसान भरपाईचं
ॲग्रीमेंट तुम्ही असं लेखी देत असताना शेतकऱ्यांना असं म्हटलं नाही की आम्हाला बावीस हजार रुपये दिले पाहिजेत तरच आम्ही सह्या करतात, असं शेतकऱ्यांनी त्यावेळेस का म्हणलं नाही?
हा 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 शेतकऱ्यांना आपल्या स्वतःचा प्रश्न मांडलाही होता आणि स्वतःच्या शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिनीचा भावही ठरवला होता. परंतु प्रशासनाचा जो जी आर निघाला, एकवीस पानांचा जी आर निघाला होता, त्यात एस डी ओ ऑफिसमधून निघालेला होता. एस डी ओ ऑफिसमध्ये आठशे रुपये मीटरप्रमाणे ताराचे पैसे देण्यात येतील अशा हिशोबाचा जी आर होता. तो जी आर कंपनीला, गव्हर्नमेंट कंपनीला ह्याच्या आत पैसे देऊ नका म्हणून दिलेला होता, परंतु त्या जी आरचा कंपनीने पुरेपूर गैरवापर केलेला आहे. तो जी आर फक्त शेतकऱ्याच्या मानगुटीवर पाय देऊन शेतकऱ्याला वर अन्याय करण्यासाठी आणि शेतकऱ्याचा जो अधिकार आहे, हक्काचा जो पैसा आहे, हक्काचा जो मावेजा आहे तो घेण्यासाठी, रोखण्यासाठी जी आरचा उपयोग केला गेला आहे.
आता तुमची भूमिका काय राहणार आहे? शेतकऱ्याला तर फसवलंय, शंभर टक्के फसवलंय.
हा हा
आता प्रशासनाकडे तुमची मागणी काय आहे आणि पुढचं आंदोलन कसं करणार आहे?
हा आमची प्रशासनाकडे मागणी, कालच्या डेटमध्ये उपजिल्हाधिकारी साहेब मॅडमने मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये काही प्रश्न सोडवू सोडवू असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. त्या मीटिंगमध्ये आम्ही बसले असता रेन्यू कंपनी आणि सेरेंटिका कंपनी दोन्ही कंपनीला लेटर होतं आणि शेतकरी प्रतिनिधी म्हणून आम्हा दोन जणांना मध्ये घेतलेलं होतं. आम्ही अडीचशे शेतकरी घेऊन क एक वाजता मीटिंग होती तर साडेबारा वाजता इथे येऊन हजर राहिलो, कलेक्टर कार्यालयाच्या समोर होतो. अडीचशे शेतकरी आमचा एक, सगळ्यांचे कामं अलग अलग आहेत. कंपनीचं जसं एक अधिकारी असतो त्यावेळेस त्या पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याचं वेगळं काम आहे. सगळ्यांची कामं सोडून शेतकरी साडेबारा वाजता का तर आपल्या फायद्याचा निर्णय होणार आहे, कुठंतरी आपल्याला न्याय भेटणार आहे, याच्यासाठी अडीचशे शेतकरी कलेक्टर ऑफिसला उभं होते. परंतु आम्हाला कलेक्टर ऑफिस सर्वोच्च आहे की कंपनी सर्वोच्च आहे हे प्रशासनाच्या आणि कंपनीच्या मधला भेदाभेद कळलेला नाही. कंपनीनं अक्षरशः एक वाजता मिटिंग सुरू होऊन सुद्धा सेरेंटिका कंपनीचे अधिकारी आले, सेरेंटिका कंपनीच्या अधिकाऱ्यांनी थोडंसं पॉझिटिव्ह बोलले, थोडंसं बोलले, एकतीस तारखेपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत, आमचे जे डॉक्युमेंट कागदपत्राच्या ज्या मागण्या केल्या आहेत त्या पूर्ण करू असं बोललेले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की रिन्यू पॉवरने आतापर्यंत कुठल्याही पद्धतीचा रिन्यू पॉवरला मॅडमने स्पीकर फोन टाकून बोलले होते, रिन्यू पॉवर पूर्णपणे शेतकऱ्यावर दोष देत आहे. जर आम्ही आमच्या जमिनी देऊन आम्हीच दोषी ठरत असेल तर आम्हाला अशा विकासाचा आणि अशा आमच्या शेतामध्ये बळकावलेल्या गोष्टीचा आम्हाला कदापि हक्क नाही, अथवा आम्हाला ते मंजूरच नाही. आम
कलेक्टर साहेबांच्याकडे काय आता तुमची अपेक्षा आहे?
कलेक्टर
कारण आता तुमच्या शेतकऱ्याच्या फायद्याचा आणि कैवारी फक्त जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी आहे, त्यांच्याकडे काय मागणी असणार?
हां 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 या याच कारणामुळे आम्ही जे जिल्हा प्रशासन जे आमची मदत करेल अशी आम्ही एक भोळी आशा आहे आज पण. जसं की आम्हाला आशा होती तहसील कार्यालय, तहसील प्रशासन आमच्या मदत प्रश्न सोडवल, आतापर्यंत आशा होती, त्याच्यामुळे आम्ही तहसील कार्यालयासमोर होतो. आज आम्हाला शेवटचा पर्याय म्हणजे जिल्हा कार्यालय भेटले, जिल्हा कार्यालयाच्या समोर आहेत. आमची एवढीच आशा, अपेक्षा आणि विनंती पण आहे की कलेक्टर साहेबांनी आमच्या अंत न पाहता आमच्या ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्या मागण्यावर त्यांना लवकरात लवकर निर्णय घेऊन कंपन्यांना लवकरात लवकर आदेश काढून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी तयार करावं.
अज्ञान आणि अशिक्षित असणाऱ्या शेतकऱ्याला अशा कुठल्याही कोऱ्या स्टॅम्पवर सह्या करू नये अशा पद्धतीचं तुम्ही काय आवाहन करणार आहे?
हां हां आम्ही कलेक्टर साहेबांना सुरुवातीला तर प्रश्न असा केला होता की आम्ही निवेदन द्यायच्या वेळेसच केला होता. आज कायद्याच्या कायद्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याचा जर विचार केला गेला तर कोऱ्या स्टॅम्पवर सह्या करणं हा फौज सर्वात मोठा फौजदारी गुन्हा आहे, स सर्वात मोठा.
खरंय.
परंतु कंपनीनं गुन्हा केला आहे आणि आमचे न्यायदेवता कलेक्टर साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, त्यांना कंपनीला दोषी न ठरवता त्यांना पन्नास पन्नास टक्क्याची भागीदारी केली आहे. जेवढा दोषी कंपनी आहे तेवढाच दोषी शेतकरी आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना अशिक्षित आहे, शेतकरी अडाणी आहे, शेतकरी सुशिक्षित नाही, ह्या सर्व लोकांना माहिती आहे, प्रशासनाला देखील माहिती आहे त्या गोष्टी. पण प्रशासनाने याचा विचार न करता शेतकरी अशिक्षित आहे ह्या गोष्टी माहिती असताना सुद्धा आमचे न्यायदेवता तुम्ही आहेत, ज्या गोष्टी तालुक्यामध्ये घडतात त्या गोष्टीचा अभ्यास करणं तहसीलदार साहेबांचा अथवा त्याच्यावर एक समितीही नेम नेमली होती, तालुकास्तरीय समिती होती, त्या समितीनेही कुठल्याही पद्धतीचा उपयोग केला नाही अथवा समितीनेही कुठल्याही पद्धतीची दखल घेतली नाही. ज्यावेळेस आमचा शेतकरी आवाज उचलला गेला त्यावेळेस गावगुंडांच्या मदतीनं, तालुका गुंडांच्या मदतीनं शेतकऱ्याचा आवाज दाबला गेला. याच्यामुळे आतापर्यंत शेतकऱ्याचा आवाज बाहेर आला नाही. पण आज शेवटची दिशा म्हणून आम्हाला उपोषणाचा आणि आंदोलनाचा विषय विषय लक्षात आला. त्यावेळेस आम्ही सर्व शेतकऱ्याला एकत्रित घेतलं. जे भिणारे शेतकरी आहेत ते पण आमच्यासोबत आहेत आणि न भिणारे पण आमच्यासोबत आहेत. आज ह्यातून फक्त आमचा शेतकरी इथं बसला, याच्यातून फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे की आमचे निर्णय लवकरात लवकर कलेक्टर साहेब देव आहेत आज आमच्यासाठी, देव म्हणजेच कलेक्टर साहेब आहेत आज आमच्यासाठी इथं बसणाऱ्यासाठी. ज्यावेळेस तहसील कार्यालयाला होतो त्यावेळेस तहसील तहसीलदार साहेब आमचे देव होते, पण देव ह्या नात्यानं अथवा न्याय न्यायदेवता ह्या नात्यानं त्यांना कुठल्याही पद्धतीचा आमच्या साईडनं निर्णय घेतला नाही. ही आमची मोठी शोकांतिका.
तुमचं नाव काय पूर्ण?
मी सुजित मी सुजित सुरेश मोरे, सारोळा मांडवाचा शेतकरी.
सर काकडे साहेब, की तुम्ही शेतकऱ्याच्या कैवारीसाठी तुमच्या संघटनेचा आज जाहीर पाठिंबा दिलाय. शेतकऱ्याची चक्क फसवणूक झाली आणि शेतकऱ्यांची सुद्धा प्रशासनावर म्हणण्यापेक्षा पवनचक्की चालवणाऱ्या किंवा टायर टावर जी चालवणाऱ्या आहेत या लोकांवर आंधळेपणाने विश्वास ठेवणं हे शेतकऱ्याचं चुकलेलं आहे. आणि अशा शेतकऱ्याला आता न्याय मागण्यासाठी ही सर्व शेतकरी बसलेले आहेत आणि तुम्ही त्यांना पाठिंबा दिलाय. आता पुढचं आंदोलन काय राहील आणि कलेक्टरला तुम्ही काय मागणी आहे तुमची?
आज अ, प्रहार संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नासाठी, प्रत्येक हक्कासाठी प्रहार संघटना ह्याच्या अगोदर बी उभा होती आणि ह्याच्या पुढे पण उभा राहणार आहे. आज जो काय शेतकऱ्यांच्या अ, मागण्यासाठी हे जे शेतकरी आहेत त्यांनी भ- भले यांनी यांच्या कोऱ्या स्टॅम्पवर सह्या केल्या असतील, पण ही आमिष एक अशी गोष्ट आहे की तिथं प्रत्येक व्यक्तीचा तोल जातो, त्या व्यक्तीच्या माध्यमातून त्यांनी सह्या केल्या, पण ह्या बोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना फसवण्याचा अधिकार माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे हे देवताना या दृष्टिकोनातून पाहत आहेत.
बरोबर.
तर आमचं एकच म्हणणं आहे जिल्हाधिकारी साहेबांना, या अ, उपोषणाला आंदोलन होणाऱ्या बसणाऱ्या लोकांना यांनी न्याय मिळवून द्यावा आणि देवाची प्रचिती करून द्यावी.
बर, बच्चू कडू साहेबाला ह्याची माहिती दिली तुम्ही?
आदरणीय बच्चूभाऊ यांना आज आम्ही विषयांचा समजून घेतला.
बर,
आता बच्चूभाऊ यांना आम्ही माहिती देणार आणि माहिती बच्चूभाऊ नक्कीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
आता समजा जर कलेक्टर साहेबांनी न्याय नाही दिला वेळेत शेतकऱ्यांना तर तुमची भूमिका, संघटनेची भूमिका आणि तुमची भूमिका कशी राहणार?
आज आज आम्ही पाठिंब्यामध्येच असं दिलंय की आज आम्ही जरी दिव्यांग असलो तरी शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा मागणीसाठी, शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी आज आम्ही आमदार यांच्या घरापुढे टेंबा आंदोलन केलं, काल चक्काजाम आंदोलन केलं. तसंच नाही तर शेतकऱ्यांच्या प्रत्येक लढ्यासाठी आम्ही लढलेलो आहे. पण इथून पुढेही वेळ आली तर अपंग बांधव म्हणून आम्ही यांच्यासोबत रस्त्यावर उतरायला तयार आहोत.
तर हे आहेत उपोषणकर्ते आणि काकडे साहेबांनी कायमस्वरूपी शेतकऱ्यांसाठी आम्ही पाठिंबा देणार. बच्चू कडू साहेबांना हे सगळंची सगळी आम्ही माहिती देणार. जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कधीही मागं हटणार नाही असेही त्यांनी सांगितले. आणि उपोषणकर्त्यांनी सांगितलं की जोपर्यंत आम्हाला एक मीटरला एक मीटर का बावीस हजार एक मीटरला बावीस हजार एक मीटरला बावीस हजार प्रमाणे जोपर्यंत रेट मिळणार नाही, शेतकऱ्याची फसवणूक झाली, या फसवणुकीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी साहेबांनी जातीने लक्ष घालावं आणि टावर लावणाऱ्या कंपनीला फसवणाऱ्या कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा अशीच मागणी त्यांची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये या शेतकऱ्यांना जिल्हाधिकारी साहेब कशा पद्धतीने न्याय देणार आहेत. आणि धाराशिवमध्ये जे पवनचक्कीवाले धुमाकूळ घालतात, शेतकऱ्याच्या जमिनी लाटतात, जे ठरलेला मावेजा आहे तो मावेजा न देता अल्प रकमा देतात आणि शेतकऱ्याला वापरून घेतात, त्यांच्या जमिनी वापरून घेतात आणि शेतकऱ्याचं नुकसान करतात. अशा टावर चालवणाऱ्या अधिकाऱ्यावर नेमकं कोणती कारवाई होणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असे शेतकऱ्याच्या हिताचे, गोरगरिबाच्या हिताचे आणि आता अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.